Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार, मी प्राध्यापक वायभासे आपले एसव्हि Organics या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. आज आपण शिंदोडी गावामध्ये आहोत. शिरूर तालुक्यातील पुणे जिल्ह्यातील हे शिंदोडी गाव आहे. शिंदोडी गावातील द्राक्षाच्या क्षेत्रावरती आपण आहोत. आता द्राक्षाचे गड जर पाहायला गेलं तर जवळजवळ 1-1.5-2 किलोपर्यंत आपल्याला हे द्राक्षाचे गड पाहायला मिळतील किंवा पाहता येतील. तर ही किमया जी आहे 1.5-2 किलोची, ती नेमकी कशाने साध्य झाली ह्या संदर्भामध्ये थोडक्यात आपण शेतकरी चर्चा करणार आहोत. सगळे इथे बसलेले आहेत. तर आज पीक पाहणी कार्यक्रमही या ठिकाणी झालेला आहे. तर पाहूयात आज आपल्यासोबत सुवर्णयोग म्हणता येईल माननीय डॉक्टर कराळे साहेब आपल्यासोबत आहेत की जे नॅनो टेक्नॉलॉजीचे प्रणेते आहेत. जाधव साहेब आपल्यासोबत आहेत. त्यासोबत गुरुकृपा कृषी सेवा केंद्र शिंदोडी यांचे संचालक आपल्यासोबत आहेत आणि शेतीचे मालक शेतकरी दादाही आपल्यासोबत आहेत. नमस्कार सगळ्यांनाही नमस्कार. तर आता जर विचारायचं झालंच तर आपण हा सुंदर असा द्राक्षाचा प्लॉट तर पाहतोयच, बरोबर आहे की नाही? तर शेतकरी दादा काय सांगता येईल, आपण आता नेमकं कुठे आहोत आणि ह्या बागेसाठी आपण काय केलंय? अमोल साहेब बोलणार आहेत. अच्छा ठीक आहे. तर अमोल दादा, आपलं नाव आणि आपण आता कुठे आहेत हे थोडक्यात सांगता येईल?
माझं नाव अमोल शिवाजी वाळुंज. आपण आत्ता शिंदोडी या गावामध्ये आहे.
शिंदोडी या गावामध्ये,
हो. तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
हो.
आपण ज्या बागेमध्ये बसलो ती व्हरायटी कुठली आहे?
सुपर सोनाका.
सुपर सोनाका.
हो.
काय वाटतंय, अंदाज काय वाटतंय गडाचा?
तर घड पण चांगला आहे आणि वजनदार, शायनिंग बिनिंग आणि
वजन किती अपेक्षित आहे आपल्याला याचं?
त्याचं साधारण 2 किलोच्या पुढंच प्रति.
2 किलोच्या, म्हणजे प्रति 2 किलोच्या पुढेच हा गड होईल असं आपल्या अमोलदादाचं म्हणणं आहे.
हो.
तर यासाठी आपण काय नेमका वापर केला गेलेला आहे
आपण यासाठी एसव्हि ॲग्रो सोल्युशनचे प्रोडक्ट वापरलेले आहेत.
बेसल डोसमध्ये?
बेसोडोसमध्ये मिस्टर ग्रीन, कॅन्टर आणि फ्रुटर वापरलेला आहे.
अच्छा, म्हणजे आपण बेसल डोसचा जर विचार केला तर फ्रुटर, कॅन्टर आणि मिस्टर ग्रीनचा वापर यामध्ये केलेला आहे.
हो. हो हो.
मला वाटतं अन्नद्रव्यामध्ये आपण मायक्रोजीचा वापर यामध्ये केले गेलेला आहे.
हो हो हो. हो हो.
मग त्याच्यानंतर काय बदल जाणवतोय का आपल्या बागेमध्ये?
हो, बदल जाणवतोय ना.
काय जाणवतोय बरं?
मिस्टर ग्रीनमुळे बेड असा भुसभुशीत राहतो.
अच्छा,
हो, आणि आपटेकला यायला त्याला सगळ्याच बाबतीत त्याचा फरक होतो.
फरक होतो.
हो.
त्याच्यानंतर अन्नद्रव्य व्यवस्थापन जर आपण पाहिलं तर त्यासाठी आपण काय केलेले?
त्यासाठी मिस्टर मायक्रोचे स्प्रे घेतलेले आहेत, एसव्ही कुटनचे पण वर स्प्रे घेतलेले आहेत आणि खालून जमिनीमधनं शुगर बनव आणि साईज बिल्डर सोडलेलं आहे.
शुगर बन कशाकडे सोडलं होतं, कशा करता?
साईजसाठी आणि अपटेकसाठी, मुळी वगैरे.
साईजसाठी आणि अपटेकसाठी, म्हणजे जी आपण फुगवण जी म्हणतो, मण्यांची फुगवण, त्यासाठी आपण शुगर बनचा निश्चितच चांगल्या पद्धतीने फायदा झालेला आहे.
हो.
आणि त्याचीच किमी आपण म्हणूयात की थोडंसं गडाचं रूपांतर या 1.5-2 किलोमध्ये झालेलं आहे.
हो, झालेलं आहे.
साईज बिल्डरचा वापर आपण
हो हो.
पॉईंट बनले.
केलेलं आहे, पॉईंट बनलेले आहे, शुगर बनचा वापर आणि पॉईंटही बनलेले आहे. आपण डिपिंगमध्ये याचा वापर कशाचा वापर केला गेला होता?
डिप्पीमध्ये मिस्टर मायक्रो आणि एसव्ही किटोनचा वापर केलेला आहे.
डिपिंगमध्ये किटोन आणि मिस्टर मायक्रोचा वापर आपण केले गेलेले आहे.
मायक्रो केलेला आहे.
तर एकंदरीत ही जी अवस्था सध्याला आपल्या बागेची दिसते त्याबद्दल तुम्ही समाधानी आहात?
हो, समाधान आहे.
काय सांगताल आमच्या शेतकरी बांधवांना?
शेतकरी बांधवांना एवढंच सांगेल की एसव्हीचे जे काय प्रोडक्ट आहेत हे प्रोडक्ट चांगलेच आहे आणि प्रत्येकाने याचा वापर केला पाहिजे.
म्हणजेच एसव्हीची जी नॅनो टेक्नॉलॉजी आहे ती निश्चितच चांगली आहे आणि ती सगळ्यांनी वापर केला पाहिजे.
हो, चांगले आहे.
तर आज आपलं सुवर्ण मी याच्यासाठी म्हणलं होतं की जे एसव्ही ॲग्रोची टेक्नॉलॉजीची नॅनो टेक्नॉलॉजीचे प्रणेते आहेत ते आपल्यासोबत आज आहेत. तर सर, ही जी आपण बाग पाहिली आपल्या टेक्नॉलॉजीवरती आलेली, समाधानी आहात?
हो, खूप छान बाग पाहायला मिळते. अगदी द्राक्ष पट्ट्यामध्ये जर गेलं तर क्वचितच अशी बाग आपल्याला पाहायला मिळते, अशा पद्धतीचा याचा पॉईंट. त्याचबरोबर घडाचा जो आकार जो आपण म्हणूया किंवा वजन, हे थोडंसं अनपेक्षित किंवा चांगल्या स्वरूपाचं 1.5-2 किलो वजनापर्यंतचे घड या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि निश्चितच हा एक चांगल्या उत्पादनाचा हा प्रयोग. मला वाटतं ह्याचं टनेज अंदाज काय आहे तुमचा आता? किती एकरी किती टन निघू शकेल?
याचं टन
18 ते 20 टन.
एकरी 18 ते 20 टनापर्यंत माल निघेल.
18 ते 20 टन. आणि मला असं वाटतं यातला 90% माल हा निर्यातक्षम दर्जाचा आपल्याला पाहायला मिळतो. नाहीतर एरवी फक्त रासायनिक खतावर ज्या बागा केल्या जातात याच्यामध्ये 50 ते 60% किंवा क्वचित 70% एक्सपोर्टचा दर्जा घड निघतात. परंतु इथं जे घडांचा आकार आणि त्याची ती ठेवण जर पाहिली तर साधारणतः हा 90% माल एक्सपोर्टला निर्यात नक्कीच जाऊ शकतो. अशा स्वरूपाचं हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. बरोबर ना जाधव साहेब?
म्हणजेच हां, म्हणजेच मी गुरुकृपा कृषी सेवा केंद्राचे संचालक ओळ साहेबांना विचारू शकतो, तुम्हाला काय वाटते?
वाटतंय तसं? हा.
इतर रासायनिक खतापेक्षा एसव्ही ॲग्रोचं टेक्नॉलॉजी एक नंबर एकदम उत्तम आहे आणि शेतीमध्ये उत्पन्नात सुद्धा भरपूर वाढ होते.
म्हणजे सगळ्यांनी वापरले पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
हो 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 हो, सर्व शेतकऱ्यांनी सर्व पिकांसाठी वापरलं पाहिजे.
सर्व पिकांसाठी वापरलं पाहिजे.
हो हो.
चालतंय, धन्यवाद, धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.